महाराष्ट्रामध्ये सुद्धा मी आता मंत्रालयाच्या आमच्या कंट्रोल रूममधून जाऊन आलो, सगळी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. ते पुणे जिल्ह्यामध्ये बारामती, दौंड इथे खूप पाऊस झाला, म्हणजे 130 मिलीमीटर, 140 किलोमीटर पाऊस जवळपास दौंडमध्येच त्या ठिकाणी झाला आहे रात्रीत. त्यामुळे थोडीशी परिस्थिती आणीबाणीची होती. तिथे NDRFची टीम त्या ठिकाणी गेले आहेत. अजितदादा स्वतः त्या ठिकाणी आहेत, मुख्यमंत्री महोदय, शिंदेसाहेब सगळे लक्ष ठेवून आहेत. पण आता पाऊस तिथला कमी झालेला आहे. पण आता रेड अलर्ट मुंबईमध्ये देण्यात आलेला आहे, ठाण्यामध्ये देण्यात आलेला आहे. रत्नागिरी थोडा एक पट्टा घासून त्या ठिकाणीचा 60 किलोमीटर ताशी वेगाने वाऱ्याचा वाहतो आहे, त्यामुळे रेड अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे उद्या सकाळपर्यंत. मेट्रो 3च्या बाबतीमध्ये आपला जो विषय, आपला मेट्रो 3 बाबतीमध्ये जो विषय चाललेला होता, खरं म्हणजे ते काम तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी आचार्य अत्रे चौकाजवळ जे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी जो तिथं आपण भिंत पडली, म्हणजे तिथे जी तात्पुरत्या स्वरूपाची भिंत बांधली जात होती ती पडलेली, ती पण अजूनपर्यंत पूर्ण झाली असती. तिथे काही आगमन आणि जाण्याचा रस्ता तो त्या ठिकाणी नाहीये. ती भिंत तात्पुरती बांधली जात होती आणि पूर्ण जे काम आहे ते 3 महिन्यापर्यंत पूर्ण होणार होतं. अजूनपर्यंत ते काम अजून अपूर्ण अवस्थेमध्येच आहे. त्यामुळे पाणी शिरलं, येण्या-जाण्याच्या रस्त्यातून शिरलं असं अजिबात नाही. पाण्याचं प्रेशर वाढल्यामुळे जी तात्पुरती स्वरूपाची भिंत होती त्याच्यावर प्रेशर आलं आणि ती भिंत कोसळल्यामुळे ते पाणी त्या मार्गाने आत गेलेलं आहे. तर कुठल्या येण्याजाण्याचा मार्ग नव्हता. 3 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. तात्पुरती जी भिंत होती ती 10 जूनपर्यंत आता पावसाळा मान्सून लागायच्या आता आपण पूर्ण करू असं नियोजन तिथलं होतं, पण ती अचानक प्रेशरमुळे पाण्याच्या अतिवृष्टी झाल्यामुळे ती कोसळलेली आहे आणि म्हणून ही परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवलेली आहे.
आणि ते होऊन जाईल दुरुस्त.
रायगडला पण एक अलर्ट दिलेला आहे.
आणि त्याबरोबर आता आरे JVLR ते वरळी ही सेवा तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे.
दरवर्षी आपण बघतो की
ही मेट्रोची सेवा तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे आणि वरळी ते आचार्य चौक इथपर्यंत रेल्वे स्टेशन आहे तोपर्यंत ती सेवा आता सध्या सुरू आहे.
रायगड जिल्ह्याला घेऊन काय दक्षता आहे? कारण का दरवर्षी आपण बघतो की लँडस्लाईड होतो, अनेक लोकांचा जीव त्याच्यात जातो आणि लँडस्लाईड प्रोन एरियाज आहे. तर रायगड डिस्ट्रिक्टला घेऊन काही स्पेशल प्रिपरेशन आहे?
नाही, आम्ही सगळ्या <clears throat> जिथे जिथे संभव स्थानं आहेत त्या ठिकाणी लँडस्लायडिंग होऊ शकतं असे सगळे आमच्या टार्गेटवर त्या ठिकाणी आहेत. आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत. त्यामुळे यावेळेला आम्ही खूप अधिक खबरदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. सगळे यंत्रणा अलर्ट आहेत, जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही बोलतोय, तिथल्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोलतोय. त्यामुळे मला वाटतं यावेळेला तशी परिस्थिती काही येणार नाही, तशी खबरदारी आम्ही घेतलेली आहे.